नमस्कार, आपण पाहत आहात A B N Express News. वारी पंढरीच्या दारी या उपक्रमाअंतर्गत वारकऱ्यांना मोफत औषध उपचार, मात्र प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी बेपत्ता. सोलापूर जिल्हा प्रतिनिधी दिलीप दंगाने यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार जिंती तालुका करमाळा जिल्हा सोलापूर तर्फे आयोजित आरोग्याची वारी पंढरीच्या दारी या उपक्रमाअंतर्गत वारकऱ्यांसाठी मोफत औषध उपचार शिबिराचे आयोजन माननीय श्रीमती मनीषा अवाळे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर, डॉक्टर संतोष नवले, जिल्हा आरोग्य अधिकारी, डॉक्टर सुहास माने, जिल्हा शल्यचिकित्सक, डॉक्टर विलास सरवदे, जिल्हा आयुष अधिकारी, डॉक्टर महेश काटकर, तालुका आरोग्य अधिकारी यांच्या सूचनेनुसार सदर शिबिराचे आयोजन करण्यात आले. जिंती येथे संत श्रेष्ठ निंबराज महाराज यांची दिंडी मुक्कामी असते. या दिंडीतील वारकऱ्यांना वाफ देणे, तेलाने मालिश करणे, औषधे वाटप, योग सल्ला इत्यादी सुविधा वारकऱ्यांना पुरवण्यात आल्या. सदर शिबिरामध्ये एकूण एकशे पंचावन्न वारकऱ्यांनी शिबिराचा लाभ घेतला आहे. सदर शिबिर यशस्वी होण्यासाठी जिंती प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी आम्रपाली धोंडे, अक्षय धोंडे, रवींद्र उघडे, कुमार राऊत, प्रियंका धोंडे, स्वप्नील जगताप, निलेश थोरात, शोएब शेख, निलेश कोकरे, अक्षय निकम, शासकीय आरो आयुर्वेदिक दवाखाना कर्मचारी, प्राथमिक केंद्र शाळा जिंती, तसेच डॉक्टर बाबासाहेब गाडवे, वैद्यकीय अधिकारी, आयुर्वेदिक दवाखाना जिंती या सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी वारकऱ्यांना मोफत आरोग्य सेवा पुरवली. महाराष्ट्र शासनाने कोट्यवधी रुपये खर्चून जिंती येथे नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र उभारले आहे, परंतु तिथे वैद्यकीय अधिकारी हजर नसल्यामुळे वारकऱ्यांची गैरसोय झाली. त्यामुळे आरोग्य विभागाने वारीच्या काळामध्ये वारकऱ्यांना आरोग्य सेवा देण्यासाठी आपली फौज सज्ज ठेवली पाहिजे, परंतु जिंती जिंती येथील आरोग्य केंद्रातील जबाबदार व्य वैद्यकीय अधिकारी गैरहजर असल्यामुळे गावकऱ्यांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. आमच्या प्रतिनिधींनी प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी श्रीमती शेख मॅडम यांना फोनवरून संपर्क केला असता त्या म्हणाल्या की माझी तीन तारखेपासून दहा तारखेपर्यंत रजा टाकलेली आहे, तसे मी माझ्या वरिष्ठांनाही कळवले आहे. ग्रामस्थांचा एकच सवाल आहे की जिंती गावामधील मुक्कामी दिंडी असताना महाराष्ट्र शासन वारकऱ्यांना अतिशय उत्कृष्ट अशी सेवा देण्याबाबत आदेश करत असताना जबाबदार वैद्यकीय अधिकाऱ्यांची रजा वरिष्ठांनी कशी मंजूर केली? याचा अर्थ असा की कर्म करमाळा तालुक्यापासून जिंती ते पन्नास किलोमीटर अंतरावरती प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या सरहद्दीवरील हे आरोग्य केंद्र असल्यामुळे वरिष्ठांचे याकडे दुर्लक्ष असल्याचे स्थानिक नागरिका नागरिकांकडून बोलले जात आहे. त्यामुळे संबंधित वरिष्ठांनी या प्रकरणाकडे गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. प्रशासनाने संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांची चौकशी करावी, अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.
प्राथमिक आरोग्य केंद्र जिंती येथे महाराष्ट्र शासनाने कोट्यवधी रुपये खर्च करून हा दवाखाना बांधला आहे, परंतु इथला वैद्यकीय अधिकारी शेख मॅडम तीन सहा दोन हजार चोवीस ते दहा सात दोन हजार चोवीस पर्यंत रजेवर आहेत. तर जिंती गावामध्ये दिंडी आली या महाराष्ट्रामध्ये आज विठ्ठलमय सर्व वातावरण झालंय. आरोग्य सेवा देण्यासाठी इथं वैद्यकीय अधिकारी बेपत्ता आहेत. फक्त सफाई कामगार, परिचारक, इतर कामगार हजर आहेत, परंतु वैद्यकीय अधिकारी तीन तारखेपासून बेपत्ता आहेत. तरी महाराष्ट्र शासनाने या वैद्यकीय अधिकाऱ्यांची तात्काळ चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी आणि दिंडीच्या काळामध्ये वैद्यकीय अधिकाऱ्यांना रजा कोणत्या कारणास्तव दिली आणि वैद्यकीय अधिकारी दुसरा इथं का हजर केला नाही याबाबत प्रशासनाने जिंती आरोग्य केंद्रात चौकशी लावावी, अन्यथा गावकऱ्याच्या रोषाला सामोरे जावे लागेल.